नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये आणि वेड फक्त स्वामींचे. तर या चॅनलवरती आपण स्वामी सेवा, त्यांच्याशी निगडीत सेवा कशी करायची, कोणत्या समस्यावर कोणते सेवा आहे, ते कसे करायचे आहेत, कोणते उपाय करायचे आहेत, सगळं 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 मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्रत्येक समस्याचं समाधान इकडं तुम्हाला मिळणार आहे. हे व्हिडिओ तुमच्यासमोर आलेला आहे म्हणजे स्वामींनी प्रत्यक्षात तुम्हाला म्हणजे तुमची जी समस्या आहे त्याला कमी करण्यासाठी माझ्याशी भेट घालून दिलेली आहे. कारण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वर्ता मी पणाची नसेची. म्हणजे करता आणि करविता तेच एक करता आहे, तेच करवतात. त्याच्यामुळे ह्या चॅनलवरती आलेले तुमचे समस्याचा अंत नक्की आहे, तर तुम्ही बिनधास्तपणे राहा. तर आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, जसं आपल्याला माहिती आहे 11वी 12वी मुलांसाठी आता त्यांची एक्झाम्स आहे. आता ह्याच्यानंतर भरपूर असे स्पर्धा परीक्षा पण असतात, बँकेचे आहेत, UPSC आहे, MPSC आहे, नीटचे आहेत आणि रेल्वेचे आहेत. भरपूर भरपूर म्हणजे भरपूर प्रकारचे स्पर्धा परीक्षा असो किंवा आपली जे अकॅडमिक स्कूल आहे त्यांची परीक्षा असो. तर तुमच्यासाठी मी एक खास उपाय आणलेला आहे. उपाय म्हणजे कसं असतो की भरपूर मुलांना तुम्ही स्वतः बघितलेलं असेल की खूप अभ्यास करतायत, खूप टॅलेंटेड पण आहेत, हुशार पण आहेत, अभ्यास पण खूप करतायत, पण ते त्यांची एक्झाम निघत नाही आहे. स्पर्धा परीक्षा असो किंवा त्यांना शाळेमध्ये खूप कमी, जेवढं वाटतं की नाही खूप हुशार आहे पण येतो कमी मार्क, एक्सपेक्टेड जेवढं असतो त्याच्यापेक्षा कमी असतो. तर अशा वेळेला आपण काय करायचं आहे की त्यांना नशिबाची साथ नाही आहे. नाही तर भरपूर विद्यार्थी, भरपूर मुलं असे पण असतात की उगाच जायला म्हणून जाय. स्पर्धा परीक्षामध्ये तुम्ही भरपूर लोकांचे पण ऐकले असतील असं की नाही उगाच द्यायचं म्हणून द्यायचं एक्झाम, भरलंय म्हणून भरलंय फॉर्म, पण अभ्यास पण नाही केलेला आहे आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये ते पास होऊन जातात. का होतं असं? कारण त्यांना त्यांच्या नशिबाची साथ मिळाली आहे. नशिबावर तुम्हाला जर भरोसा असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर काय आहे ते उपाय ते आपण बघूया. आपण मेहनत करतो पण त्यासोबत आपल्याला देवाची साथ पाहिजे, नशिबाची साथ पाहिजे, नाहीतर आपल्याला मग त्या जे आपण मेहनत करतो त्याचा फळ आपल्याला मिळणार नाही. तर त्याच्यासोबत तुम्ही मेहनत खूप करत असाल, पण माझ्यासोबत मी जे सांगितलेलं आहे, ह्याच्या आधी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामधलं पण उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तो एकदम सिंपल उपाय आहे, तो पण तुम्ही करू शकता आरामशीर. उपाय करा, टाळू नका. तुमचा आयुष्याचा प्रश्न आहे, तुमचा भविष्याचा प्रश्न आहे, कारण तुमची एक लाईफ चेंज झाली, तुम्हाला जॉब लागली, गव्हर्नमेंट असो किंवा कोणत्याही पदासाठी तुमची जी इच्छा आहे, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कोणत्यासाठी तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण झाली, तुमचं आयुष्य सुधारलं म्हणजे तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या एकट्याच आयुष्यामुळे पूर्ण घराचं, तुमच्या पूर्ण फॅमिलीचं आयुष्यावर त्याचा इफेक्ट होतो. त्याच्यामुळे स्वतःसाठी नाही तर तुमच्या फॅमिलीसाठी, आईवडिलांसाठी तर हा उपाय नक्की करा आणि त्याचा फरक तुम्ही पहा.
तर काय आहे तो उपाय? तो आहे फक्त गायत्री मंत्र. आता गायत्री मंत्र हा छोटा मोठा मंत्र नाही आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. या मंत्रामध्ये एवढी पॉवर आहे, तुम्ही स्वतः फील करा, तुम्ही स्वतः करा, त्याच्यानंतर मला कमेंटमध्ये येऊन सांगा की काय फरक झालेला आहे त्याच्याने. गायत्री मंत्राचा उच्चार स्वतः स्वामी विवेकानंद हे करत होते. स्वामी विवेकानंदजी स्वतः रोज 1 तास गायत्री मंत्राचा जप करत होते. गायत्री मंत्राचा जप ते स्वतः 1 तास करत होते. त्यांची स्मरणशक्ती कशी आहे माहिती आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही ऐकलं असाल की रोज ते लायब्ररीमधून एक पुस्तक घेऊन जायचे आणि दुसऱ्या दिवशी ते वापस करून द्यायचे. तर लोक विचारायचे की तू उगं घेऊन जातो, उगं घेऊन येतो, म्हणजे तू बघतो का, करतो का, अभ्यास करतो, काय करतो, एका दिवसात कसं काय होतं? जे म्हणजे जे पुस्तक वाचण्यामध्ये, जे अभ्यास करण्यामध्ये लोक महिना महिना, 2-2 महिना लावायचे, त्यांना ते जे पाठ आहे म्हणजे ते लर्न होऊन जायचं सगळ्या गोष्टी त्यांना. आणि त्यांना जर विचारलं गेलं तर ते पान नंबर सहित त्या प्रश्नाचं उत्तर सांगायचं. म्हणजे त्याच्याने एवढी स्मरणशक्ती त्यांची पॉवरफुल झाली होती. तर तुम्ही सुद्धा करा ना, काय वेळ लागतो गायत्री मंत्र करायला? हार्डली जर तुम्ही नवीन असाल तर 10 मिनिटं, हार्डली 10 मिनिटं लागणार आहे. आणि जर तुम्ही एकदा जुने होत गेले म्हणजे तुमची जी स्पीड आहे ते वाढणार आहे. ओके, प्रॅक्टिस मीन्स परफेक्ट. तुम्ही एकदा परफेक्ट झालो की मग ते 5 ते 7 मिनिटाच्या आतच होऊन जाणार आहे. तर तुम्ही एकदा नक्की घ्या, मी एवढं सांगते तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. गायत्री मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. नाही आहे आता तुमची 10वीची परीक्षा आहे, 12वीची परीक्षा आहे, तुम्हाला खूप टेन्शन येतं आहे, तरी गायत्री मंत्र करा. एक जप आहे तो, त्याच्याने तुमचं माइंड जे आहे एकदम शांत राहणार आहे, पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये येणार आहे. आणि जो आपण मंत्र तंत्र उपासना पारायण वगैरे करतो ना, काय होतो त्याच्याने, तर त्याच्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे येतो. जे आपण मंत्र म्हणतो त्या मंत्रामध्ये एवढी पॉवर आहे. आजकालचे लोक एवढं मंत्रतंत्र म्हणजे काही जण खूप आहे जे स्वामी सेवेकरी आहे त्यांना तर पूर्ण भरोसा आहे मंत्रावरती, पण जे नाही आहे तर त्यांना असं वाटतं की नाही मंत्रतंत्राने जर झालं तर मग सगळे लोक करत असतील. अरे सगळे लोक करत नाही ना, हाच तर प्रॉब्लेम आहे. आता बघूया एवढं जे व्हिडिओ किती लोकांनी बघितले, त्याच्यामध्ये किती लोक ह्याला फॉलो करतात, किती लोक ह्याला अप्लाय करतात तेच बघूया. सगळं माहिती आहे सगळ्यांना, पण करत कोणी नाही, त्याच्यामुळे त्याचा फरक आपल्याला दिसत नाही. आता आधीचे लोक जे आहे तर ते काय करायचे, मंत्राचंच करायचे ना, जे बाण वगैरे मानायचं. आधी बघितलं असेल सिरियलमध्ये, रामायणमध्ये, महाभारतमध्ये बाण वगैरे घ्यायचं, डोळे बंद करून करायचं. ते काय करतात, ते मंत्राचा उच्चार करतात. त्यांनी खूप वर्ष जप तप करून ते मंत्र सिद्ध केलेला असतो. त्या मंत्राच्या ह्याच्याने जेव्हा आपण मंत्र म्हणतो तेव्हा आपल्या चारू बाजूला एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते आणि ती एनर्जीमुळे आपलं कॉन्फिडन्स एवढं वाढतो की तुम्ही कितीही, आणि ह्या सगळ्या गोष्टी मी उगाच म्हणत नाही आहे, मी स्वतः म्हणजे एवढं मोठा माझ्यासोबत हे झालेलं आहे, मी स्वतः त्या एनर्जीला फील केलेलं आहे. जे मी पारणा वगैरे केलेली, एवढं अवघड सिच्युएशन आली होती, अक्षरशः जन्म मृत्यूचा क्लेश होता. त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा मी एवढा पॉझिटिव्ह राहिले, म्हणजे कधी माझ्या मनामध्ये चुकीचा विचार आलेला नव्हता.
म्हणजे एवढी मला बळ भेटलं ना त्याच्याने, एक बळ तुम्हाला भेटणार आहे. अरे मी एवढं सांगते तर तुम्ही एकदा स्वतः करून बघा. मी केलेलं आहे, मी अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढं सांगते तळमळीनं. तर ही माझीकडून तुम्हाला विनंती आहे की तुमच्यासाठी नाही, तुमच्या घरच्यांसाठी तुम्ही हे एकदा करून बघा आणि तो मी स्वतः फील करणार की नाही खरंच काहीतरी आहे. मंत्रतंत्र उगाच नाही आहे, त्याच्यामध्ये खरंच पॉवर आहे, तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. दररोज एक माळ तुम्ही करा, ते कशाने करायचं आहे, तुमच्याकडे कोणतीच माळ, एखादी कोणतीही माळ असेल तर चालेल, पण जर असेल गायत्री मंत्र तर ते कमळगट्ट्याची जी माळ आहे त्याच्याने करा चालेल, तुळशी माळ आहे त्याच्याने करा चालेल, किंवा दुसरं कोणतीच माळ असेल तर तेही तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही आहे. रोज एक माळ तुम्ही करा, सकाळ करा, संध्याकाळ करा, खूप लवकर होऊन जाणार आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये क्रिएट होणार आहे आणि तुम्ही परत अभ्यासाला लागा, त्याचा फायदा खूप नक्की भेटणार आहे तुम्हाला. आणि नंतर नंतर जेव्हा तुम्हाला वाटलं की नाही आता मला थोडंसं वेळ भेटतोय, मी एक तास बसू शकतोय, तर सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, किती माळ किती ना होणार, 11 माळ करा, 10 माळ करा, 5 माळ करा, पण करा नित्य नियमाने, एक दिवसही सुटायला नाही पाहिजे. आणि एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स येतो, एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास येतो, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते की नाही मी हे करू शकतो. आणि जेव्हा एनर्जी असते ना तेव्हाच माणूस करू शकतो, नाहीतर तुम्ही डल भेटला, तुम्हाला स्वतःवर विश्वास नाही की मी करू शकते, तर तुम्ही कसं काय करणार आहे ते. त्याच्यामुळे तुम्ही अभ्यास तर कराच करा, पण असं नाही आहे की तुम्ही अभ्यास नका करू म्हणून, असं नाही करायचं आहे. कारण नशीब कितीही बुलंद असो, तुम्ही जर कष्ट नाही करणार आहे तर तुम्ही सक्सेस नाही होणार आहे. उगा माझ्या नशिबात, माझ्या हातामध्ये एक आहे की माझ्या हातामध्ये खूप धनरेषा आहे, बघताय ना, धनरेषा खूप आहे, म्हणजे माझ्या हातात खूप पैसा आहे, म्हणजे मी घरी बसल्या ठिकाणी पैसा येणार आहे का? नाही येणार आहे. तुम्हाला त्याच्यासाठी कष्ट करावं लागणार आहे. हातात पैसा आहे, नशीब चांगलं आहे, म्हणजे तुम्ही थोडं कष्ट जर थोडंही केलं ना तर नशिबाची साथ तुम्हाला मिळाली ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप यश येणार आहे. आणि ज्यांना नशिबाची साथ मिळत नाही ना तर त्यांना खूप कष्ट करावे लागते, पण त्यांना काही भेटत नाही. पण हां, तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलेला आहे ना तर तुमचं नशीब बदलायला सुद्धा वेळ लागणार नाही. हातांचा रेषा बदलता स्वामी सेवेमुळे. तर नक्की स्वामी सेवाशी निगडीत जे काही माहिती आहे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल, तुमचे मित्र आहेत, बहीण आहे, जे कोणी परीक्षेला जात आहे, परीक्षेची तयारी करत आहे, स्पर्धा परीक्षा असो किंवा शैक्षणिक असो, कोणतीही असो, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ग्राम अभियान करा, लोकांची मदत करा, कारण स्वामी सेवांचा मेन जे उद्देश आहे तो हेच आहे की तुमचं भलं झाले, तुमचं कल्याण झाले, म्हणजे ते तुमच्यापर्यंत नका ठेवू, लोकांना शेअर करा. जे दुखी आहे, जे गरजू आहे त्यांना त्यांच्याशी शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांचाही समाधान होईल आणि ते त्यांच्या मग आत्मातून जे एक निघतो ना की नाही खूप छान झालं, माझंसुद्धा चांगलं झालं, तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला नक्की लागणार आहे. त्याच्यामुळे त्यांनाही हे व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.